वंदे वंदे वन विभागाची मनमानी वन विभागाची मनमानी वन विभागाची मनमानी शेतकऱ्यांचे खोटे गुन्हे शेतकऱ्यांचे खोटे

निलंब निलंबन झाला पाहिजे पाहिजे झालाच पाहिजे आज आळेफाट्याच्या स्वर्णमध्य ठिकाणी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला हार घालून बेबड हल्ला आणि वन आदिकाराची असतेली मनमानी या बाबतीमध्ये आता उपोषण मी छेडलेला आहे आज शासनाकडे आम्ही सगळ्या डिपार्टमेंटला पत्र व्यवहार करणार आहोत आजचं हे आंदोलन सड्यांचं एकमेव कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या शेतकऱ्यांची किंवा ज्या लोकांची आपण सुरक्षितता त्या ठिकाणी बचावली पाहिजे ती सुरक्षितता लक्षात न घेता त्यांच्यावर गुन्हे दाखल केले का तर आमच्या अधिकाऱ्यांशी संघर्ष केला त्यांच्याशी झटपट झाली त्यांच्याशी वादिवाद झाला कोणीतरी म्हणते का कोणीतरी बाबा तिकडून लाकडाच्या काट्या आणल्या तलवारी आणल्या माझं असं म्हणणं तुम्हाला अशा पद्धतीने बनाव करायचं कारण काय आणि तुमचं एवढं कौतुक करायला आम्ही मोकळे आहे वन अधिकाऱ्यांचे तुम्हाला जर फार कौतुक कौतुक करून घ्यायचं असेल तर स्वतःच्या घरात जाऊन करा ना जिथं शेतकरी मेलेत जिथं मुलं मरत चालली तुम्ही आम्हाला कौतुक सांगायला लागले हिंमत कशी झाली वन अधिकाऱ्याची गुन्हे दाखल करायची हिंमत माझे पिंपरी पेंढरामध्ये हे गुन्हे दाखल झाले म्हणून दुसऱ्या दिवशी जेव्हा गाव बैठक घ्यायला लागले तर आमचे पोलीस अधिकारी आणि संबंधित वन अधिकारी एकत्र येऊन अधिकारी तुम्ही शेतकऱ्यांना काय बुरख समजता काय की इथे तुम्ही आज गाव बैठक घेऊ नका आचारसंहिता चालू आहे नाही तर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचे परिणाम भोगावे लागतील या जर तुम्ही तुमच्या खरंच जर तुम्ही आई गुन्हे दाखल करायला आहे तुम्ही लोकांना घाबरायला निघाले या भारत मातेच्या सुपुत्रांना म्हणजे ही तुमची दादागिरी किती दिवस सहन करायची अहो नशी तुमच्या नुसता संघर्ष झालाय झटपट झाली आहे तुम्हाचा एखाद्याचा बळी घेतला नाही या संपूर्ण असलेल्या समूहाने काय समजताय तुम्ही सगळे मंडळी आणि हे जे सातपुते जे ग्रस्ते आम सातपुरे नुसते इन करून फिरतात त्यांना थोडी सुद्धा शरम वाटू नये शरम वाटली असती तर या तीन वर्षामध्ये चांगला बंदोबस्त सा। केला असा साखर आणि आळंदीला शे दीडशे दोनशे लोक अशीच बसून आहे एखाद्या शास्त्रशी पत्रवर केला असता मला दाखवत की जुन्नडचे बिमटचे हल्ले आहेत ते त्यांच्या तोंडाने सांगतात की पाचशे पेक्षा अधिक शेजात आहे जर पाचशे पेक्षा अधिक शिल्जात एक जबाबदार अधिकारी तुम्हाला तिथे बसलेले हे असे फुकटचे जे अधिकारी आहेत ते दोन अडीचशे लोक तुम्हाला तिकडून वळवायला नको ते तिथे माश्या मारत बसले चाकणला ला मनसरला खेडला माशा मारत बसले तो अक्षरशः फुकटचे पगार खात आहेत सगळे अशा लोकांना लाज नको वाटायला तर काय चाललंय तुम्हाला भावना नाही तुम्हाला संवेदनशीलता नाही अहो एक तरुण मुलगा येतोय काय मरतो आहे काय एक शेतातली बाई आमची मरते काय आमचं छोटे छोटं बाळ तीन वर्षांचा पाच वर्ष त्याच्यात त्याला उचलून निवड नेतोय काय त्याला मारून टाकतोय काय काय तुम्हाला थोडं सुद्धा वाटत नाही आणि आज तुम्ही त्याच्यावर काय आणि या तालुक्याच्या आमदारांना माहीत नाही म्हणजे तालुक्याच्या आमदारांना प्रश्न जुमानत जुमाडत नाही तुम्हाला न विचारता गुन्हा दाखल केले काय माझं असं म्हणणं की चूक आहे हे तर या अधिकाराचा निलंबन व्हायला पाहिजे मी आज कुठंही कोणताही अन्नाचा घास न घाता सकाळपासून पाहण्यावर माझं बेमुदूत आमरण या ठिकाणी चालू करत आहोत आणि मेहरबानी करून हे राजकारण कोणी करू नये सर्वांनी इथं यावं जे जे विविध पक्ष आहेत त्यांनी इथं यावं या जुन्नर तालुक्याची आपली जी मजबूत एकत्रीकरण जे आहे त्या एकत्रीकरणाचा एक सुंदर अशा पद्धतीचा आरसा महाराष्ट्रापुढे जायला पाहिजे संकट समय जुन्नर एकत्र येऊ शकत हा मेसेज आपल्याला संपूर्ण तमाम महाराष्ट्राला दिला पाहिजे मी पत्र व्यवहार करणार आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना इथून पत्र व्यवहार करणार इथं बसल्या जागेवरून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पालकमंत्र्यांना विशेष म्हणजे सुधीर मुनगंटीवार या खात्याचे परिष्ठ अधिकारी आहे साहेब तुम्ही चांगले आहात तुम्ही चांगलं काम करताय तुम्ही सापडला सहकार्य केलं आम्हाला माहीत आहे आज उद्या ते आपण चालू करू पण बिबट सफारी हा फक्त आणि फक्त आमचा जो स्रोत आहे तो फक्त उपजीविकेचा आहे किंवा आमच्या सर्व लोकांचा रोजगार वाढीचा आहे त्याच्यामध्ये त्या पहिल्या फेजमध्ये फक्त त्या ठिकाणी साठ बिबटे जातील साठ बेबट म्हणजे आपल्याला इथं होणारे हल्ले थांबवता येईल अशातला भाग नाही पण दोन हजार अठरा एकोणीसला जो पत्र व्यवहार आम्ही शासनाचे केला होता माझ्या आमदारकाच्या शेवटच्या टप्प्यात की हा महाल जी जागा आहे ती महाल डोची जागा जलसंपदाची तुम्ही आमच्याकडे दिली पाहिजे बिबट व्यवस्थेमध्ये आणि ती ती जागा घेऊन त्याची काय असेल ती किंमत ठरवून त्याच्यावर तातडीने पैसा टाकला पाहिजे आणि त्यावर पैसा टाकून आम्हाला तिथं तीनशेपेक्षा पेक्षा जास्तीचे बिबट आम्हाला त्या निवारा क्षेत्रामध्ये वाढवले पाहिजे आम्ही बिबटेच्या विरोधात नाही बिबट हा आमचा ह्या ठिकाणचा जो वन्य प्राणी आहे तो आमचा मित्र आहे संघर्ष जरूर आहे पण त्याची जी आता चाल बदललेली आहे त्याच्या दरम्यान जे वन खात आहे ते काय करतोय काय उपाययोजना आहे अधिकारी वाढवत नाही पिंजरे वाढवलेले नाही अहो तीनशे पिंजरे पडायला पाहिजे आतापर्यंत या तालुक्यामध्ये काय चालवले हा गोंधळ तर दुसरी गोष्ट म्हणजे त्या धनगर समाज जो आज आमचा जो फिरणारा समाज आहे जो हिंडणारा समाज आहे त्या धनगर समाजाला जीव मुठीत घेऊन रोज ती त्यांच्या असलेली मेंढर घेऊन काम करावं लागतं शेतकऱ्यांबरोबर तो शेतकऱ्यांचा मित्र आहे धनगर आणि अशा त्यांच्या वाड्यावर ते त्याची दोन कुत्रे किती संरक्षण करणार हो तो तुम्हीकडे साधी मागणी केली होती मागच्या वेळेला आमचे सहकारी संतोष घोटले यांनी त्या समाजाचं ने ते नेतृत्व करतात त्या गोष्टीला दोन महिने झाले की तुम्ही कमीत कमी एक किलोमीटर आवाज येईल अशी लांब पल्ल्याची बंदूक त्या सर्वांना द्या त्याच्यापासून काय हानी आहे त्याच्यापासून काय त्रास आहे काय केला सातपुती नाही त्यांच्यावर परंतु एक सुद्धा अजूनपर्यंत आवाजाची बंदूक सुद्धा त्या वाड्याला लिहिली नाही अहो धनगराच्या वाड्याचं रजिस्ट्रेशन करा त्यांना प्रत्येकाला बंदूक देऊन टाका जे बिबटे तुम्ही आता या आठ ते नऊ बिबटे पकडले इथून अगा जे बिबटे पकडले ते सगळे बिबटे तुम्ही बिबटेच्या घाटामध्ये सोडले तुमच्या खात्यामध्ये माझे सगळे अधिकारी मित्र आहेत मला ते सगळे सांगत असतात हे तुम्ही काय वागताय काय विभाग शंकर जंगलात लिहून सोडले अहो या सर्व लोकांना तुम्ही चंद्रपूरला लिहून सोडा तुमचा एक पत्र व्यवहार दाखा तुम्ही की तुम्ही नागपूरशी केलाय तुम्ही मुंबईशी केलाय की मला ही पेपर जे आम्ही पकडले ते आम्हाला लाभच्या अभय अरण्यामध्ये घेऊन जायची असं एक एक सातपुत्याने मला पत्र दाखव एक सिंगल पडलेलं आहे अधिकाऱ्यांना आणि वागत नाही कुणाची नीड बोलत नाही आणि आहे का सातपुते हे काय मर्दे का ना मर्दला ज्या वेळेला अशी घटना घडते अहो लोक तुमची जनता तुमची तुम्ही जनतेची सेवक आहे मग कशाला पन्नास साठ पोलीस घेऊन येतात संरक्षण घ्यायला तुम्हाला स्वतःला संरक्षण मिळून यायचं जनतेमध्ये आणि ज्या लोकां आज सुरक्षित नाही त्या लोकांसोबत तुम्ही रुबाब करता मी कालपर्यंत त्यांना खूप हलक्यामध्ये घेतलं होतं म्हटलं आज सुधरेल उद्या सुधरेल पण मी बिलकुलसुद्धा त्या अधिकाऱ्यांच्या वागण्याच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त करतो खतखत आहे लोकांच्या सर्वांच्या मनामध्ये खतखत आहे आणि ते खतखत संपवायची असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांच्यावर निलंबन व्हायला पाहिजे दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्यांच्यावर ज्यांच्या मुळे एवढे माणसं मिळेल ते गुन्हेगार आहेत त्यांनी काहीच उपाय योजना केलेला नाही आता शिवसेना की आम्ही जी जागा जी घेतली त्याचे पैसे आता भरतोय तीन तीन वर्ष तीन तीन वर्ष तुम्हाला एखादी करायला आणि त्या सगळ्या बाबतीमध्ये मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे तो गुन्हा दाखल करून त्याचं निलंबन व्हायला पाहिजे आणि विशेषत्वाने इथे आम्हाला शेतकऱ्यांना सकाळची थ्री फेन लाईट ही मिळालीच पाहिजे हा आमचा अधिकार आहे मी हे सगळे मुद्दे याच्यावर आज घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला सामुग्री वाढली पाहिजे धनगड समाजाला बंदूक मिळाली पाहिजे आम्हाला वन खात्याने सगळे गुन्हे मागे घेतले पाहिजेत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे जे बिबट पकडणार ते तुम्ही लांब नेऊन सोडले पाहिजे हजारो किलोमीटर लांब नेऊन सोडा दुसरी महत्त्वाची गोष्ट की इथं जे काय संपादित जे आमचं करा करायचं आहे ते आम्ही फॉरेस्ट जलसंबद्ध फॉरेस्टला मिळालं पाहिजे आणि थ्री बेन्स आयडी आम्हाला मिळाली पाहिजे महत्त्वाचे आठ जे मुद्दे आहेत ते जोपर्यंत परिपूर्ण होत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एक सुद्धा कण खाणार नाही माझी मेहरबानी करून विनंती आहे खरंतर मध्ये निवडणूक चालू होती मी त्यावेळेला पण इशारा केला होता की चौदा तारखेनंतर मात्र मला लाईवला जाणं हे आंदोलन चढावं लागणार आहे मी काळवाडीला ही गोष्ट बोलली त्याच्यानंतर पेपरी बँडरचा हा किस्सा घडला पण त्याच्यानंतर फार आता तर ही मुजोरी माजवली हो या तालुक्यामध्ये तालुक्याला कोणी वाणीच राहिलं नाही का असा मोठा प्रश्न पडलाय हिंमत कसा करतो एखादा अधिकारी शेतकऱ्या गुन्हा दाखल करायचा काय कौतुक आहे का माझ्या बाईला पकडलं माझ्या बाईला थोडासा गळा दाबला लोकांनी अरे काय कौतुक का? आहे अधिकाऱ्यांचं कौतुक करायला आल्या बाबा तू इथं हे अधिकाऱ्यांचं कौतुक करायचं असेल तुझ्या घरी जा आणि इथं आम्हाला मात्र काम करू द्या त्या अधिकाऱ्यांचं निलंबन व्हायला पाहिजे आणि त्याच्यावर मनुष्यवधीचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे तोपर्यंत काही जरी झालं तर इथलं हे आंदोलन मी बिलकुल सुद्धा सोडणार नाही Mudad, a maran, incha, cha, saangto, <tunyate> हे बेमुदत आरण अपोआ उपोषणाला सुरुवात झाली आहे हे मी छत्रपती शिवरायांच्या आणि माझ्या मातीच्या आणि माझ्या शेतकऱ्यांच्या सांगतो आपल्या सर्वांना या उपोषणामध्ये प्रांत साहेबांनी दखल घेतली आहे त्यांनी हे व्हिडिओ ऐकलं त्यांनी सांगितले की साहेब हे उपोषण आणि यांच्या मागण्याचे पत्र मला पाठवा संबंधित सगळ्या खात्यांशी तुम्ही ते निवेदन पाठवून द्या म्हणजे आम्हाला त्याच्यावर तातडीने शासनाबरोबर बोलणं करता येईल आणि त्या अनुषंगाने दखल घ्यायला सुरुवात झाली कारण ही बाईट काल खूप उशिरा झाली लेटला एक साधारण साडेआठ नऊच्या दरम्यान झाली त्यामुळे आता या सगळ्या गोष्टींचा नोंद पसरत चाललेला आहे आणि मला या सगळ्या मुद्द्यांवर शासनाने लीड केलं पाहिजे आणि त्याच्यामधून या सगळ्या उपाययोजना तातडीने केल्या पाहिजेत शेतकरी हा भयमुक्त व्हायला पाहिजे आणि आम्हाला स शासनाने संरक्षण दिलं पाहिजे माणूस भरायचा पंचवीस लाख रुपये द्यायचे त्याला काही अर्थ नाही मी असं म्हणतो की आता समजा उद्या वाघाने खाला मेले त्याच्या कुटुंबाला पंचवीस लाख रुपये आवडेल का विचारा बरं जरा पुन्हा इथे का आपण सातव त्याच्या कुटुंबाला संरक्षण द्यायला किंमत होणार नाही त्यामुळे उपाययोजना महत्वाची आहे आणि आम आमच्या दृष्टीने त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत उपोषण सुरू होऊन दोन तास झाले प्रशासनाच्या कुठल्या नाही आता उपोषणाला सुरुवात केली आहे नाही ना संपर्क सांगून जातील कुठं हे नाही आम्हाला नाही भेटणा मग जाणार कुठं हे तर त्यांची एवढी मजल की त्यांनी शेतकऱ्या गुन्हे दाखल केले काय करतायत या लोकांना अशा पद्धतीची हिंमत येते कुठून आणि कौतुकाने सांगतायत मी एका पत्रकारला विचारलं पत्र का तुम्ही अमोल साख संपर्क केला का ते म्हणतात की आमच्या अधिकार तलवार दाखवले इकडे तुला दाखवतो आम्ही कशी असते तलवार काय खोटं बोलतो काय लबडा करायला आलाय ते लय बाजू तुला पडले तर काय मिलेल्या माणसासाठी किती वेळ राडला तू किती वेळ बसला घरात येऊन हो। खोटा अधिकारी आहे त्यांनी इथे या वारे माझ्याशी बोलावं म्हणजे मला असं वाटतं की आमदार किल्ला आतापर्यंत त्यांना कळत नाही का अधिकारी गुन्हे नोंदवता आपल्या पोलीस स्टेशन मध्ये जुन्नरचे तुम्ही आमदार आहात तुम्ही असताना गुन्हे नोंदवले कसे काय हिंमत कशी काय झाली त्या सातपुतांचे तुम्हाला न विचारता गुन्हे नोंदवायचे आणि हे मिली बघत आहे आहे आज आमदार परस्पर त्या सात लोकांना आठ लोकांचे आज ते बेपत्ता झाले दोन ज्यांना खटले भरले ज्यांना गुन्हे दाखल केले ते घाबरलेत ते अटक पुरवठा आणि आहेत ते घरामध्ये नाही आहेत बायका नाही आहेत ही अवस्था त्या गोरे आणि ते त्यांना लपून छपून फोन करून सांगतायत की काळजी करू नका आम्ही तुमचे गुन्हे सही सलो मागे घेतोय मेहरबानी करतायत दाखलच का केले दाखल करायला लावले का त्यामुळे निश्चितपणे ही चूक आहे आणि आमदारांचा जर सन्मान कुठला अधिकारी करत नसेल तर त्या अधिकाऱ्यांचा सुद्धा आम्ही त्या खुर्चीचा आमचा जर सन्मान होत असेल आमच्या आमदारकीच्या आणि जर अतुल बेनगे असं म्हणणं असेल की मला माहीत नाही आणि ते नोंदवलेत तर मला असं वाटतं का हा अधिकारी सुद्धा जर इतका समजा स्वतःला शाळा समजा असेल तर त्या अधिकाऱ्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये पदावर बसायचा नैतिक अधिकार राहिलेला गुन्हा दाखल करायचं म्हणताय तसे पद्धती तक्रार अर्ज गुरु चेंदगड केलं आहे का सगळे होतील मी आताशी मुंबईने काल आलो आहे तुमचे पत्रकार परिषद घेतली आहे सकाळी या अधिवर्षांना येथे आंदोलनाला बसलो आहे सगळे पत्र व्यवहार आज पण सुरुवात होतील सर्व ही चॅनेवरी प्रत्येक माणसापर्यंत महाराष्ट्राच्या शासन दरबारी आणि सर्व अधिकार लेवलला सगळे असलेले हे सर्व पत्र व्यवहार होतील आणि त्याची दखल ही शासनाला गंभीरपणे घ्यावी लागेल आणि नाहीतर याच्यामध्ये उद्या जो काय भविष्यात उद्रेक होईल त्याला संपूर्ण जबाबदार प्रशासन राहील एवढंच मला सांगायचं आहे सकाळपासून काय भावना आहे साहेब भावना तर बघा लोकांच्या काय आहे लोकांना असं झालं आहे की ह्या तालुक्याला कोणी वाली नाही लाईटीची ही परिस्थिती पाण्याची दुसरी परिस्थिती पोलीस स्टेशनची दुसरी परिस्थिती आणि प्रशासन मुजोड झालेलं आहे आणि कुणाचंही लक्ष नाही अशी परिस्थिती एकंदर आपल्याला पाहायला मिळते